इथे तुम्ही बघू शकताय मित्रांनो की देवीची जी पालखी आहे ती राजाच्या राजवाड्याकडे चालली आहे. आता पहाटेचे जवळपास साडेपाच ते सहा वाजलेले आहेत आणि ही जी पालखी आहे ते राजवाड्याकडे जाऊन येते, कारण काल रात्री याची रात्री दोन वाजता पूर्ण पूजा संपन्न झालेली आहे. त्यामुळे आज जे पालखी सोहळा आपला निघणार आहे देवीचा, त्याला साधारणतः दीड ते दोन वाजणार आहे. बघू शकताय पालखी तुम्ही समोर, इथे पालखी ठेवलेली आहे आणि देवीचा जो मोठा जग आहे तो त्या साईडला घेऊन उभा आहे. तर आपण दुपारी जाणार आहे यात्रेमध्ये पालखी सोहळ्याला. आता तुम्ही बघू शकताय आपण या बाजारपेठा लागलेल्या आहेत यात्रेमध्ये. आता साधारणतः दुपारचे दीड दोन वाजलेले आहेत आणि आपण या बाजारपेठेमधून रस्ता काढत पालखी सोहळ्याकडे चाललो आहे. लोक सर्व पालखी सोहळ्याला गेलेले आहेत, त्यामुळे बाजारपेठामध्ये एवढी जास्त काही गर्दी आपल्याला दिसत नाही. बघू शकताय कसे सेल वगैरे लागलेले आहे तिथे. महालक्ष्मी इमिटेशन ज्वेलरी, कोणतीही वस्तू घ्या फक्त पन्नास रुपये. बघा एकदम बाजारपेठा पूर्ण मोकळ्या आहेत, कारण सर्व लोक जे आज तीच आहे म्हणजेच पालखी सोहळा, सर्व लोक तिकडे गेलेले आहेत. आपण आता तिकडेच जात आहेत. खूप गर्दी असणार आहे पालखी सोहळ्याला. आपण खरं तर यात्रेमध्ये ना जो पाळण्याची जी गल्ली आहे तिकडे आपण संध्याकाळी येणार आहेत परत एकदा. आता ऊन पण भरपूर आहे आणि मी आणि काजल आणि लहान मुलगा आहे बरोबर विहान, त्यामुळे आता आपल्या ह्या बाजारपेठा फिरता येणार नाही आणि तिकडे जी पाळण्याची गल्ली आहे तिकडे पण आपल्याला जाता येणार नाही. जे मेन जे काम आहे पालखी सोहळ्याला जाऊन खारी खोबरं उधळायचं, त्याच्यासाठी आपण आता ते दुपारी दीड ते दोन दरम्यान आपण यात्रेमध्ये आलेले आहोत. बघा किती गर्दी आहे तिकडे. तर आपण पलीकडच्या साईडला आपल्याला जायचं आहे.
तिकडे बघू शकताय पाळणे वगैरे दिसतायत. हे आहे बांगड्यांची गल्ली. तिथे बघू शकताय तुम्ही, पिंटू कासारचे आई वडील बसलेले आहेत तिथे, शेगावचे आहेत ते. बघा किती गर्दी आहे, पालखी चाललेली आहे तिकडे, खारी खोबरं लोक उधळत आहेत. आता आपण या साईडला आलेलो आहे. बघा हे देवीची पालखी चाललेली आहे. समोर तुम्हाला पाळणा पण दिसत असेल फिरताना. बघा हे देवीची पालखी चाललेली आहे इथे. इथे खूप गर्दी आहे, उभं राहायला देखील जागा नाहीये इथे. आपण थोडे आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून आपल्याला सर्व काही व्यवस्थित दिसेल. बघू शकताय किती गर्दी आहे. तर आपण आता थोडं पुढे येऊन थांबलेले आहोत. म्हणजे आता जो अ, दुसरी जी फेरी येईल त्यावेळी आपल्याला सर्व काही व्यवस्थित बघायला भेटेल. बघू शकताय पालखी यायला आता सुरुवात झालेली आहे. एका पाठोपाठ एक सर्वजण येत आहेत. बघा साखळी कशी केलेली आहे लोकांनी, म्हणजे मध्ये कोणी जाऊ नये म्हणून. अजून खूप मोठमोठे जग आहेत ते पाठीमागे येतात. बघा इकडे आमचे कांतू मामा पण आलेले आहेत. लगेच ओळखलं कॅमेऱ्यात बघून.